कोपरगावकर ज्या महोत्सवाची आतुरतेनं वाट पाहत असतात, त्या बहुचर्चित लायन्स बिझनेस एक्स्पो, क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो आणि सांस्कृतिक महोत्सव 2026ची दणक्यात सुरुवात झाली असून एक्स्पोच्या पहिल्याच दिवशी तहसील मैदान ते महात्मा गांधी प्रदर्शन हॉलपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर कोपरगावचे आमदार आशुतोष काळे आणि अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या हस्ते रिबीन कापून आणि दीपप्रज्वलन करून एक्स्पोचा उद्घाटन सोहळा पार पडला. तहसील मैदानातून निघालेल्या भव्य मिरवणुकीनं संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेतलं. या सांस्कृतिक महोत्सवात विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी भारतातील विविध राज्यांची पारंपरिक वेशभूषा परिधान करून भव्य रॅली काढली. राजस्थानी पोशाख, पंजाबी भांगडा वेश, महाराष्ट्रीयन पारंपरिक साडी धोतर, दक्षिण भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारे वेश, ईशान्य भारतातील रंगबेरंगी पोशाख अशा विविधतेनं नटलेली ही विद्यार्थी मिरवणूक उपस्थितांचे विशेष आकर्षण ठरले. ढोलताशांच्या गजरात आणि उत्साही वातावरणामध्ये निघालेली ही मिरवणूक प्रदर्शन हॉल येथे संपन्न झाली. सदर महोत्सव 4 दिवस चालणार असून एकूण 211 विविध प्रकारचे स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. प्रॉपर्टी आणि बिल्डिंग मटेरियलसाठी स्वतंत्र भव्य डोम, कपडे, लेडीज मटेरियल, गृहोपयोगी साहित्य, खेळणे असे अनेक स्टॉल्स आहेत. याचबरोबर चटपटीत खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल्स, निवडक बचत गटांना मोफत स्टॉल्स सुविधा, उद्योग, व्यवसाय आणि गुंतवणुकीसाठी मोठी संधी आहे. सदर एक्स्पोला भेट दिल्यानंतर आमदार काळे आणि अप्पर जिल्हाधिकारी कोळेकर यांनी आयोजकांचे कौतुक केले.
लायन्स, लायनेस, लिओ क्लब आणि क्रीडाई आणि कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूहाच्या वतीने आयोजित एक्स्पो 2026 याचं 13वं वर्ष आज या वर्षी आहे. त्यानिमित्ताने या एक्स्पोचं उद्घाटन आज झालेलं आहे आणि या एक्स्पोमध्ये जे काही विद्यार्थी सहभागी झाले, जे काही स्टॉल सहभागी झाले, त्यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन. आणि एक चांगल्या उद्देशाने, कोपरगावचा विकास होण्याच्या उद्देशाने, त्या कोपरगावची बाजारपेठ फुलवण्याच्या हिशोबाने चालू झालेला एक्स्पो निश्चितपणाने एक चालना आपल्या पूर्ण तालुक्याला या ठिकाणी देत असतो. दरवर्षी हा होत असतो. मनापासून या एक्स्पोला मी शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीचं काम आपले इतरही उपक्रमामध्ये लायन्स क्लब करत आहे, त्याहीबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
आज कोपरगाव या ठिकाणी आपले लायन्स, लिनेस आणि लिओ क्लब, त्याचबरोबर क्रीडाई कोपरगाव यांच्या वतीनं एक्स्पो 2026 याचं आज या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये उद्घाटन झालं. सर्वांचा उत्साह अगदी प्रचंड दिसून आला. त्याचबरोबर जे सहभागी शाळा झालेल्या आहेत, ते शाळेतली मुलं आहेत, त्यांचाही उत्साह दिसून आला. सर्व स्टॉललाही आता काही पाहणी केली. अतिशय चांगल्या प्रकारचं, म्हणजे अगदी मुंबईमध्ये ज्या प्रकारचं एक्झिबिशन असतं तशा प्रकारची व्यवस्था ही या ठिकाणी केलेली आहे. नागरिकांना मोठ्या ठिकाणी या ठिकाणी भेट देण्यासारखी सुविधा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीनं अरेंजमेंट याची केलेली आहे. खरं तर या सर्वांनी अतिशय सामाजिक काम करत असतानाही केवळ उद्देश डोळ्यासमोर ठेवला की कोपरगावचा विकास आणि हा विकास होत असताना नियोजित पद्धतीनं व्हावा. त्याचबरोबर हा विकास होत असताना जे सामान्य माणसाला परवडेल अशाही पद्धतीनं असावा आणि एक सुनियोजित शहर निर्माण करणं. म्हणजे गेल्या वेळेला मला सांगितलं की 50 स्टॉल होते, यावेळेला 60 स्टॉल आहेत. म्हणजे याच्यामध्ये आपली इम्प्रूव्हमेंट होत चाललेली आहे आणि काही गोष्टी या ठिकाणी ज्या उपलब्ध आहेत त्या गोष्टीसाठी आपल्याला मुंबईला किंवा बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. तेही या एक्स्पोच्या माध्यमातून ग्राहकांच्या लक्षात येईल. तर अतिशय सूत्रबद्धपणे आणि चांगल्या पद्धतीनं आयोजित केलेला हा एक्स्पो आहे. मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावर्षी उत्सव कोपरगावकरांचा, भारतीय संस्कृतीचा या संकल्पनेवर आधारित भारताची सात आश्चर्ये हा विशेष देखावाही उभारण्यात आला आहे. यावर संबंधित देखाव्याची माहिती दिली असून आकर्षक पद्धतीनं हा देखावा उभारला गेला. प्रत्येक भेट देणारा व्यक्ती तेथे सेल्फी घेण्यासाठी गर्दी करताना दिसत आहे. सदर एक्स्पोच्या आयोजनात कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूह, संजीवनी उद्योग समूह, सम्राट वर्मा ग्रुप, गोदावरी दूध संघ आणि समता पतसंस्था आदी संस्थांचे सहकार्य लाभले असल्याचे क्रेडाईचे अध्यक्ष राजेश ठोळे यांनी आपल्या भाषणात सांगितले. 13 फेब्रुवारी रोजी डान्स कोपरगाव डान्स लहान गट स्पर्धा होणार असून यासाठी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री भाग्यश्री लिमये उपस्थित राहील. 14 फेब्रुवारी रोजी डान्स कोपरगाव डान्स मोठा गट तर 15 फेब्रुवारी रोजी कॉमेडी नाटक स्पर्धा होणार असून विशेष उपस्थिती रील स्टार ऋषी हराळ आणि टीम उपस्थित राहणार आहे. पारितोषिक वितरणासाठी विशेष उपस्थिती अभिनेत्री स्पृहा जोशी उपस्थित राहणार असून शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला, निबंध आणि सुंदर हस्ताक्षर स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं आहे. एक्स्पोमध्ये यंदाचे आणखी एक प्रमुख आकर्षण म्हणजे पेट कार्निवल. विविध प्रकारचे मासे, पक्षी आणि पाळीव प्राण्यांचे प्रदर्शन पाहण्यासाठी पहिल्या दिवशी नागरिकांनी गर्दी केली होती. उद्योग, संस्कृती, कला आणि मनोरंजन यांचा सुंदर संगम असलेला हा महोत्सव कोपरगावकरांसाठी एक अविस्मरणीय पर्वणी ठरत आहे. सदर बिझनेस एक्स्पो यशस्वी करण्यासाठी लायन्स, लिनेस, लिओ क्लब सर्व पदाधिकारी आणि सदस्य तसेच क्रेडाईचे पदाधिकारी सदस्य परिश्रम घेत आहेत.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.